श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर जुलै महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी पाळले जाणार आहे. हे व्रत गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांचे मनोभावे पूजा केल्याने साधकाला आशीर्वाद मिळतात अशी मान्यता आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गजानन चतुर्थी म्हटलं जातं. ही चतुर्थी आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. यालाच गजानन चतुर्थी असंही म्हणतात. यावेळी चार शुभयोग ही पूजा केली जाणार आहे. तर हे व्रत प गणपती बाप्पांना समर्पित आहे. सकाळच्या वेळेमध्येच गणपती बाप्पांची विधिवत पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. या दिवशी अनेक प्रभावी उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. या संकष्टी चतुर्थीला जर आपण सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन आलो तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, संकट दूर होऊन आपल्या सर्व कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, पंचांगानुसार जुलै महिन्यातील संकष्टी चतुर्थीचं व्रत हे सोमवारी चौदा जुलै रोजी पहाटे एक वाजून दोन वाज दोन मिनिटांनी सुरू होईल आणि त्याची समाप्ती जी आहे तर ती दुसऱ्या त्याच दिवशी चौदा जुलैला रात्री अकरा वाजून एकोणपन्नास एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत हे सोमवारी चोवीस जुलैला साजरं करण्यात येणार आहे. पहा, या दिवशी अनेक प्रकारचे शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी चार शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी सोमवार आहे, आयुष्मान योग आणि सौभाग्य योग तयार होत आहेत. त्याचबरोबर धनिष्ठ आणि शतभिषा नक्षत्र देखील तयार होत आहेत. संकष्टी चतुर्थीला आयुष्मान योग सकाळपासून सुरू होत आहे तर तो संध्याकाळी चार वाजेपर्यंत असणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण दिवसभरामध्ये हे चार योग जे आहेत तर ते जुळून येणार आहेत. त्यामुळे या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला नक्की प्राप्त होते. त्यामुळेच आपल्याला या पावन दिवशी, पवित्र दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये खूप दिवसापासून एखादी इच्छा आहे आणि तुम्ही खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमची ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर कोणतंही महत्त्वाचं काम करण्यासाठी तुम्ही गेलात तर ते प काम तुमचं पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये पैसा येतो परंतु तो पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो, पैशांच्या खूप अडचणी येत आहेत, आर्थिक समस्या जाणवत आहे, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती समृद्धी राहिलेली नाही, म्हणजे सारखा घरामध्ये वादविवाद, क्लेश, कलह, तंटा यासारख्या गोष्टी जर होत असतील आणि त्या दूर होण्यासाठी, त्याचबरोबर काही संकट अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी, घराला कुणाची नजरबाधा लागलेली असेल किंवा तुमच्या घराला एखादा शत्रू जो आहे त्याची नजर लागलेली असेल, तो शत्रू तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होऊ देत नसेल, त्याचबरोबर तुमची प्रगती झालेली त्याला देखवत नसेल, तुमच्या घराची प्रगती होऊ नये यासाठी तो खूप प्रयत्न करत असेल, तर अशा या शत्रूपासून सुद्धा सुटका होण्यासाठी तुम्हाला हा प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्ण होण्यासाठी हा एक उपाय जो आहे ना तो अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, संकष्टी चतुर्थीला खास करून मुलांसाठी खूप खूप मोठे उपाय केले जातात आणि मुलांचे भवितव्य सुधारण्यासाठी संकष्टी चतुर्थी म्हणजेच आपले गणपती बाप्पा हे खूप म महत्त्वाची देवता मानली जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या दोष अडचणी दूर होण्यासाठी, त्या भरभरून प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा प्रभावी उपाय आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असे काही झाडं सांगितले गेलेली आहेत की ती त्यामध्ये दैवी शक्ती असते आणि असंच एक दैवी शक्ती असणारं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अतिशय प्रिय आहे. जोपर्यंत आपण जास्वंदाची फुलं गणपती बाप्पांना अर्पण करत नाही तोपर्यंत त्यांची पूजा पूर्ण होत नाही असंही म्हटलं जातं. जर आपण जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना अर्पण केलं तर आपल्या इच्छा ह्या पूर्ण होतात. तसेच जास्वंदाचं फुलंच नाही तर त्याची पानं देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर अंघोळीचं पाणी काढायचं आहे, आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची पूजा करायची आहे. भगवान श्री आपले गणपती बाप्पा आहेत तर त्यांच्यावरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे, जलाने अभिषेक करायचा आहे, ओम गण गणपती नमः या मंत्राचा प्रभावी जप करायचा आहे. त्यांना जास्वंदाची फुलं त्याचबरोबर दुर्वा या अर्पण करायच्या आहे, गोळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि धूप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि सकाळीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक जास्वंदाच्या झाडाचं पान घ्यायचं आहे. आता तुम्ही लाल जास्वंद ज्या झाडाला येतं त्या लाल जास्वंदाचं फूल झाडाला येतं त्या झाडाचंच पान तुम्हाला घ्यायचं आहे. ते पान घेतल्यानंतर ते तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि चांगलं पान घ्यायचं आहे, खराब घ्यायचं नाही.
तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, ते पान घेतल्यानंतर तुम्हाला आसन टाकून देवघरासमोर बसायचं आहे. लाल चंदन तुमच्याकडे असेल तर ते घ्यायचं आहे, नसेल तर लाल कुंकू घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून पेस्ट तयार करायची आहे आणि त्या कुंकवामध्ये काडीच्या साहाय्याने तुम्हाला त्या पानावरती तुमची जी बी इच्छा असेल, कोणतीही इच्छा असू द्या, नोकरी संबंधित असेल, तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होण्याबाबत असेल, पैशांची कमतरता असेल किंवा एखादा शत्रू तुमच्या जो आहे तर तो तुम्हाला त्रास देत असेल किंवा मग तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, कोणतीही तुमची इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. आता काय करायचं आहे तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये कुंकू, हळद कुंकवाच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकला चार बिंदू, साईडच्या दोन रेषा द्यायच्या आहे. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती हे पान जे आहे इच्छा लिहिलेलं ते ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे आणि लाल जास्वंदाचं फूल ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर एका वाटीमध्ये एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तर पहा काय करायचं, त्या अक्षदा ज्या आहेत एकवीस तांदूळ आपण घेतलेले त्यां त्यांना हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे, म्हणजे त्या लाल पिवळ्या बनवायच्या आहेत. एक अक्षदा उजव्या हातामध्ये घ्यायची आणि त्याचबरोबर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः. हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आणि तो अक्षदा हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायचा. दुसरा अक्षदा हातामध्ये घ्यायचा आणि म्हणायचा आहे इदम अक्षतम ओम गण गणपते नमः. हा मंत्र म्हणायचा आणि दुसरी अक्षदा त्या पानावरती ठेवायची. असं एकवीस वेळा करायचं आहे आणि एकवीस अक्षदा त्या पानावरती तुम्हाला टाकायच्या आहेत. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हे एकवीस तांदूळ एकवीस वेळा हा मंत्र म्हणून तिथे अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून गणपती अथर्वशीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे. आणि यानंतर ओम गण गणपते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि त्याचबरोबर दोन्ही हात जोडून तुमची जी बी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे, ती पूर्ण होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. आता दिवसभर हे पान तुम्हाला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचं आहे. संध्याकाळी पाच वाजता तुम्हाला काय करायचं आहे, ते पान त्या एकवीस दुर्वा, एक एकवीस अखंड तांदूळ त्या पानावरचे आणि ते ला लाल जास्वंदाचं फूल हे एकत्र तुम्हाला गुंडाळायचं आहे, ते पडू द्यायचं नाही. एका धाग्याने तुम्हाला ते सर्व एकत्र बांधायचं आहे आणि तुमच्या घराजवळ असणारं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन ते तिथे तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ते अर्पण करायचं आहे. आणि परत एकदा दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण केला तर आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत, कितीही कठीण इच्छा असू द्या, त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मागं जे संकट अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होतील, जे बी समस्या असतील त्या दूर होतील आणि तुमची खूप सारी प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी.